Kolhapur आणि Hatkangale Loksabha मतदारसंघासाठी मंगळवारी 7 मे रोजी मतदान पार पडले. मतदाना दिवशी सायंकाळी 5 वाजेपर्यंत दोन्ही मतदारसंघात 62 ते 63% मतदान झाल्याची प्राथमिक माहिती निवडणूक आयोगाने दिली होती. मात्र अंतिम टक्केवारी जाहीर झाल्यानंतर गतवेळीपेक्षा यंदा 1% मतदान वाढले आहे. प्रशासनाकडून जरी मतदानाचा टक्का वाढल्याचे समाधान व्यक्त केले जात असले तरी हा वाढलेला टक्का कुणाच्या पत्त्यावर पडणार आणि कुणाला धक्का देणार याची धाकधूक मात्र उमेदवारांना लागली आहे. पाहुयात या निमित्ताने हा स्पेशल रिपोर्ट. वाढला टक्का, कुणाला धक्का?
Kolhapur आणि Hatkangale लोकसभेसाठी 7 मे रोजी चुरशीने मतदान झाले. रखरखत्या उन्हामध्ये मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला. Kolhapur लोकसभेसाठी 71.59% तर Hatkangale लोकसभेसाठी 71.11% मतदान झाले. 2019च्या तुलनेत यावेळी 1.10% मतदान वाढले आहे. पाहुयात दोन्ही मतदारसंघातील विधानसभा निहाय टक्केवारी. Kolhapur लोकसभेअंतर्गत 6 विधानसभा येतात. यामध्ये चंदगड 68.41%, राधानगरी 69.77%, कागल 75.31%, Kolhapur दक्षिण 70.79%, Kolhapur उत्तर 52.94% आणि करवीर 79.61% मतदान झाले आहे. 2019मध्ये Kolhapur लोकसभेसाठी एकूण 70.70% मतदान झाले होते. Hatkangale लोकसभेअंतर्गतही 6 विधानसभा येतात. यामध्ये शाहूवाडी 72.92%, Hatkangale 75.32%, Ichalkaranji 68.14%, Shirol 73.60%, Islampur 68.43% आणि शिराळा 67.39% मतदान झाले आहे. 2019मध्ये Hatkangale लोकसभेसाठी एकूण 70.28% मतदान झाले होते. यंदा Kolhapur लोकसभेसाठी दुरंगी आणि Hatkangale लोकसभेसाठी चौरंगी लढत झाली आहे. कोल्हापुरात इंडिया आघाडीचे श्रीमंत शाहू महाराज छत्रपती आणि महायुतीचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांच्यात चुरशीने लढत झाली. 2009 नंतर तब्बल 15 वर्षांनी छत्रपती आणि मंडलिक घराणे एकमेकाविरोधात उभे राहिले आहे. यावेळीही दोन्हीकडून तोडीस तोड प्रचार यंत्रणा राबवण्यात आली. दुरंगी लढत झाल्याने वाढलेला टक्का कुणाच्या पथ्यावर पडणार या चर्चेत आघाडी पुढे आहे. मतदानाची ईर्ष्या ग्रामीण भागामध्ये झाली, मात्र Kolhapur शहरात उदासीनता दिसून आली.
Hatkangale लोकसभेमध्ये मात्र यंदा चौरंगी लढत पाहायला मिळाली. इंडिया आघाडीचे सत्यजित पाटील, महायुतीचे धैर्यशील माने, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे राजू शेट्टी आणि वंचित बहुजन आघाडीचे DC Patil यांच्यात चौरंगी लढत झाली. चौरंगी लढतीमुळे मतविभाजन मोठ्या प्रमाणात झाले. त्यामुळे वाढलेल्या टक्क्यात वाटेकरी वाढल्याने नवख्याची जीत होणार अशी सध्या तरी चर्चा आहे.
वाढलेले मतदान हे विद्यमानांना धक्का ठरू शकते असे राजकीय विश्लेषकांचे आजवरचे अनुमान आहे. मात्र यंदाच्या निवडणुकीत मतदारांनी आपली भूमिकाच उघडपणे सांगितली नाही. राजकीय उमेदवारांसाठी ही निवडणूक सत्ता टिकवण्यासाठी तर मतदारांसाठी ही निवडणूक लोकशाही टिकवण्यासाठी होती. त्यामुळे वाढलेला टक्का राजकीय सत्तेसाठी की लोकशाहीसाठी आहे हा मतदार राजाचा धक्का 4 जूनला बसणार आहे. BPNसाठी कोल्हापूरहून विजय यशपुत्त.